राज्य सरकारच्या विविध खात्याअंतर्गत रस्ते बांधणी, त्याचप्रमाणे विविध कामांच्या बाबतीत चाळीस हजार कोटी रुपयांच्या निविदेत अनियमितपणा आणि भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत ॲडव्होकेट संदेश ढोणे यांनी आझाद मैदानामध्ये आमरण उपोषण केले. त्या संदर्भातील हा वृत्तांत.
नमस्कार. मी मागील दोन दिवसांपासून महाराष्ट्र शासनाच्या M S I D C या विभागाच्या भ्रष्टाचाराविरोधात आंदोलन करत आहे. हा भ्रष्टाचार हा चाळीस हजार करोडच्या दरम्यान रक्कम असलेला खूप मोठा भ्रष्टाचार आहे आणि ह्या भ्रष्टाचाराची मला माहिती मिळाल्यानंतर मागील चार महिन्यापासून या विभागाकडे सातत्याने मी त्या, त्या सगळ्या निविदा प्रक्रियांची माहिती मागतोय, प्रत्यक्ष भेटी घेतोय, अधिकाऱ्यांना भेटतोय, त्यांना विनंती करतो, पत्र देतो, परंतु कोणीही याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार असल्यामुळे कोणीही त्याची माहिती मला दिली नाही. म्हणून मला ह्या सगळ्या अहिंसेच्या माध्यमातून आमरण उपोषणाचं हत्यार उचलावं लागलं. या आंदोलनासाठी मला जिजाऊ संघटना महाराष्ट्र निलेश सांबरे साहेब वर त्यांचे सगळे पदाधिकारी ते रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे आणि पालघर, नव्हे तर पालघरमधील आदिवासी जव्हार, मोखाडा आदिवासी भागातून मला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभलं. हा घोटाळा थोडक्यात सांगायचं तर चांगल्या रस्त्यावर आणि ह्या निव्वळ म्हणजे महाराष्ट्र शासनामध्ये पी डब्ल्यू डी, जिल्हा परिषद, महानगरपालिका, आदिवासी विकास विभाग, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अशा विविध यंत्रणाच्या माध्यमातून रस्ते व पुलांची कामे हाती घेतली जातात. परंतु अशी कोणती वेळ महाराष्ट्र शासनावर आली की त्यांना M S I D C नावाचा एक विभक्त विभाग उघडून आणि हा विभागच निव्वळ करोडो रुपये भ्रष्टाचार करण्यासाठी झाला आहे असा माझा एक थेट आरोप आहे आणि म्हणूनच ही माहिती माझ्यापासून आणि या समाजापासून लपवत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये पाणी टंचाई, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, विविध प्रकारच्या समस्या भेडसावत आहेत, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमताने जादा दराने ठेके देऊन या महाराष्ट्राच्या जनतेची आणि त्यांच्या पैशाची लूट केली जाते आणि यासाठी हा लढा आहे. या लढ्यासाठी मला समाजातील विविध संघटना, विविध व्यक्ती, राजकीय व्यक्ती, सामाजिक व्यक्ती यांचा खूप मोठं सहकार्य लाभलं. परंतु आज आमच्या शिष्टमंडळाशी विभागाने चर्चा केल्यानंतर या सदरची सगळी माहिती मला सात दिवसामध्ये देऊन त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार असेल तर त्याच्यामध्ये चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याबाबत मला लेखी आश्वासन मिळाले. त्याकरता मी आज तात्पुरत्या स्वरूपात हे आमरण उपोषण स्थगित करत आहे. मागील दोन दिवसापासून मी आमरण उपोषणाला बसलो आहे आणि इथलं पोलीस प्रशासन व इथलं मुंबई महानगरपालिकेचं संबंधित विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी येऊन बसण्या अगोदर विनंती केली होती, परंतु जोपर्यंत माझ्या मागणीवर ठाम मला लेखी उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी बसलो. आज अ, अधीक्षक अभियंता साहेबांनी आणि त्यांच्या विभागाच्या माध्यमातून मला लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मी तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करत आहे. मंत्री महोदयांबद्दल खूप आदर आहे. मुख- उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे पारदर्शक कारभार करतात, त्याच्याच विश्वासावर आज मी हे आंदोलन मागे घेतोय की संबंधित अधिकारी जर खरोखर हा भ्रष्टाचार झालाय तर संबंधित अधिकाऱ्यांवर आणि अ, ठेकेदारांवर कारवाई होईल. जर कारवाई झाली नाही तर यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन अ, जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून केलं जाईल. मी माहितीसाठी सांगतो की जिजाऊ संघटनेची परंपरा आपण पाहिली असेल की जिल्हा बँक अ, इथल्या स्थानिक रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर जिल्ह्यातील स्थानिकांसाठी विविध प्रकारचे आंदोलन करण्याचं जिजाऊ संघटनेची परंपरा आहे आणि यशस्वी आंदोलन करण्याची परंपरा आहे. धन्यवाद.